च्या माध्यमातून सभागृहाला या ठिकाणी माहिती देऊ इच्छितो की गेले पाच सहा वर्षापासून आपण पाहताय पुणे शहरामध्ये पडलेल्या पावसामुळे या ठिकाणी बऱ्याच रस्त्यांवरती, घरांमध्ये, व्यावसायिक गाळ्यांमध्ये पाणी शिरण्याचा प्रकार, भिंती पडण्याचा प्रकार आपण सर्वांनी ऐकलेला आहे. विशेषतः चार जूनला जो आता दोन हजार चोवीसला पाऊस झाला त्यामध्ये वडगाव शेरी मतदारसंघामध्ये बऱ्याचशा जागी या ठिकाणी पाणी घुसण्याचा प्रकार आपण सर्वांना इथे परिचित आहे. खरं तर मी काही महत्त्वाच्या पॉइंट्स आपल्याला दाखवतो की धानोरी भागामध्ये विशेषतः लक्ष्मीनगर भाग असन, विघ्नहर्ता कॉलनी असन, साई पार्क असन किंवा कळसमध्ये गंगाकुंज असन, येरवडाचं लक्ष्मीनगर, यशवंतनगर, वडगाव शेरीमधलं Inorbit mall, Jagdamba society, Gardenia, Shubham society, Ujjwal park, Anand park, Sainikwadi, नागपूरमध्ये रक्षकनगर, लोहगावमध्ये दादाची वस्ती आणि विमाननगरमध्ये लुंकड अमेझॉन आणि तुळजाभवानी नगर या भागामध्ये मी गेले पाच वर्षापासून या ठिकाणी बघतोय, एक पाऊस झाला की इतक्या मोठ्या प्रमाणावरती पूर येतो, पूर्ण रस्त्यावरती या ठिकाणी नदीचं स्वरूप येतं, बऱ्याचशा घरांमध्ये पाणी घुसतं. कलोड वस्तीमध्ये या ठिकाणी या वर्षी सगळा गोरगरिबांचा राहणारा एक एक दोन दोन गुंठे घेऊन घरं बांधलेली लोक त्यांच्या घरांचं पूर्ण उद्ध्वस्त झाले. त्या त्याच्यामध्ये त्या घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे त्यांचं फर्निचर असेल, त्यांच्या घरातले मुलांची शाळेची पुस्तकं असतील, काहींच्या गाड्या असतील किंवा बाकी अन्न पदार्थ असतील, हे सगळं या ठिकाणी वाहायला गेलं. आणि याची मूळ मूळ कारणं जर पाहिली तर आपण सर्वांनी पाहिलं असेल की महानगरपालिकेच्या माध्यमातून डीपीतले नाले असेल किंवा प्रायमो संस्थेचे नाले असतील, हे नाले बऱ्याच जागी बुजवण्यात आले, बऱ्याच जागी या ठिकाणी नाले बिल्डरांसाठी वळवण्यात आलेले आणि बऱ्याच जागी या ठिकाणी नाल्यांची रुंदी कमी करणं, खोली कमी करणे असं आपल्याला बघायला मिळालं. विशेषतः दरवर्षी महानगरपालिकेच्या माध्यमातून पावसाळी लाईन या ठिकाणी साफ करण्याचं काम केलं असं भासवलं जातं, करोडो रुपये या ठिकाणी तिथं खर्च होतो, तरी सुद्धा ज्या वेळेस सुद्धा पाऊस होतो तर ते लाईनमध्ये कुठेतरी कचरा अडकलेला सापडतो, पाईपमध्ये या ठिकाणी प्लास्टिक वगैरे हे सापडतं आणि मग त्या ठिकाणी पूर्ण एरियामध्ये पाणी घुसलं अशा पद्धतीचं वातावरण होतं. खरं तर प्रत्येक ह्या ठिकाणी माझे स्पेसिफिक दोन तीन गोष्टी आहेत की जे वारंवार महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना खोटं आश्वासन दिलं जातं, तर माझं राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अशी विनंती आहे की आपण महानगरपालिकेला एक कालबद्ध या ठिकाणी उपाययोजना करणार का, त्याचं कधीपर्यंत करणार, आणि ही जी खोटी आश्वासन दिल्यामुळं लोकप्रतिनिधी त्यांच्या भरोश्यावरती नागरिकांना या ठिकाणी आश्वस्त करतो, त्यामुळे तो रोष येतो. त्यामुळं आपण यांच्याकडनं एकदम कालबद्ध पूर्ण आराखडा तयार करून किती वर दिवसामध्ये पूर्ण करणार याची एक माहिती घ्यायची. दुसरं, मला ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये किती नाले बुजवले, किती नाले माझ्या मतदारसंघातले छोटे केले आणि किती नाले बिल्डरांसाठी वळवण्यात आले ह्याची माहिती मिळेल का?
शेवटचा माझा हा विषय आहे की जी घरं या ठिकाणी ज्याच्यामध्ये पाणी घुसलं, बरंच नुकसान झालं, याच्या याचं सर्वे होईल का? त्या लोकांना त्याला ज्यांचं नुकसान झालं त्याला सरकारच्या माध्यमातून किंवा महसूलच्या माध्यमातून त्यांना भरपाई मिळेल का? एवढी माझी स्पेसिफिक प्रश्न आहेत.
मंत्री महोदय.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य टिंगरे साहेबांनी त्यांच्या मतदारसंघातल्या पूरग्रस्त भागाच्या संदर्भातली या ठिकाणी लक्षवेधी उपस्थित केलेली आहे. लोहगाव असेल, धानोरी असेल, येरवडा असेल, या ठिकाणी ढगफुटी झाली ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्यांनी देखील अशी मागणी केलेली आहे की ज्या ठिकाणी पूर होता त्याचं सर्वेक्षण करून त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आता नुकसान भरपाई निकषात बसत असेल तर नक्की दिली जाईल, परंतु त्याचं पुनर्सर्वेक्षण करायचं जर असेल तर महानगरपालिकेच्या आयुक्तांना तशा पद्धतीचे निर्देश दिले जातील आणि नियमामध्ये जर ती नुकसान भरपाई बसत असेल तर ती देखील दिली जाईल.
नाही पोकर
कालबद्ध कार्यक्रम करावा यासाठी ठोस उपाययोजना करावी अशा पद्धतीनं सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे. तर मी सन्मान्य सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो की आजच महानगरपालिकेच्या आयुक्तांना माननीय सदस्यांबरोबर बैठक घेऊन त्यांच्या मतदारसंघातला कालबद्ध कार्यक्रम ठरवून त्याच्यावर कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या जातील.
बापू.
महोदय, दोन दिवसापूर्वीच मंत्री महोदय सामंत साहेबांनी माझ्या वाघोली गाव संदर्भात मीटिंग घेतली आणि सकारात्मक भूमिका त्यांनी त्या ठिकाणी दाखवली. कालबद्ध कार्यक्रम त्यांनी मला मतदारसंघात दिला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. वाघोली गावामध्ये नाले ओढे जे आदरणीय टिंगरे साहेबांनी विषय मांडले तसे अनेक लोकांनी ते ओढे नाले बुजवलेले आहे. तर ते ओढे नाले मोकळे करण्यासाठी काही कालबद्ध म्हणजे काही काळात त्याचा सर्वे करून कमीत कमी दिवसामध्ये साधारणतः बाबा पंधरा दिवस दहा दिवस अशा कालावधीमध्ये हे नाले ओढे निदान मार्किंग करून त्या लोकांना नोटिसा देऊन खुले करण्यासाठी काही प्रयत्न सरकार करेल का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली, सन्मान्य टिंगरे साहेबांच्या मतदारसंघातल्या संदर्भातली बैठक आयुक्त तातडीने घेतील, सदस्यांना बोलवतील आणि कालबाह्य कार्यक्रम जाहीर करतील.
भीमराव अण्णा तापकीर. भीमराव अण्णा दिलं ना उत्तर तुम्हाला, बैठक लावतो म्हणून सांगितले तुम्हाला.
अध्यक्ष महोदय, पुणे शहरामध्ये जो अध्यक्ष महोदय पुणे शहरामध्ये जो मोठा पाऊस होऊन गेला त्या पावसामध्ये माझ्या मतदारसंघामधील वडगाव असेल, धायरी असेल, नरा असेल, त्याचप्रमाणे वारजे भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्या झाल्यानंतर त्या ठिकाणी रस्त्यावर इतकं मोठं पाणी आलं की रस्त्यावर असणाऱ्या दुकानामध्ये ते पाणी शिरल्यामुळे त्या दुकानातले मोठं नुकसान झालेलं आहे.
भीमराव अण्णा आपण बोला.
वडगाव भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कपड्याची दुकानं होती, अंतर्गत काही दुकानं होती, त्या दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळे त्या ठिकाणी नुकसान झालं. संबंधित अधिकारी येऊन मी त्या ठिकाणी कळवल्याच्या नंतर तहसीलदार साहेबांनी त्या ठिकाणी तलाट्यांना पाठवून त्या ठिकाणी पंचनामा केला, परंतु आज तागायत त्यांची भरपाई मिळाली नाही. मी माझी एकच आपल्याला मंत्री महोदय विनंती आहे की त्या ज्यांचं नुकसान झालं, ज्यांचा पंचनामा झाला त्यांना या ठिकाणी भरपाई मिळावी ही या ठिकाणी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्या माझ्या भागामध्ये काही ठिकाणी जे नाले आहेत, खरं तर नाल्यावर सुद्धा घरं बांधलेली आहेत. नरेगावामध्ये अशी परिस्थिती आहे की नाला आहे, नाल्यावर घरं बांधलेले आहे, नाला अरुंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे, नाला बज बुजवलेला आहे, नाले वळवलेले आहेत. या संदर्भामध्ये सुद्धा आपण कधी का होईना योग्य ते पाऊल उचलणं अत्यावश्यक आहे. अन्यथा केव्हा कधी पाऊस येईल आणि कोणाच्या घरामध्ये पाणी शिरल याचा नियम सांगता येत नाही. यासाठी आयुक्तांना आपण बैठक घेऊन त्या ठिकाणी योग्य ती कारवाई करण्याचे आदेश देणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे, आयुक्तांना ह्या सूचना दिल्या जातील की पुण्याच्या साही मतदारसंघातील लोकप्रतिनिधींना बोलून पाण्याच्या संदर्भातले प्रश्न असतील, ड्रेनेजच्या संदर्भातले प्रश्न असतील, कचऱ्याच्या संदर्भातले प्रश्न असतील, अशी बैठक घेण्याच्या संदर्भात.